शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, आज आपण उभे टोमॅटो या पिकाच्या प्लॉटमध्ये. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या कमेंटच्या माध्यमातून विनंती आली होती की टोमॅटोच्या आत्ताच्या स्थितीमध्ये नियोजन काय करायचं त्याविषयी माहिती द्या. तर ती माहिती देण्याचा थोडक्यात आम्ही इथं प्रयत्न करतोय. मित्रांनो, आपल्याला अशा विविध टॉपिकवर जर चर्चा घडवून आणायची असेल, माहिती हवी असेल तर निश्चितच आपण कमेंट करा आणि सांगा कोणत्या टॉपिकवर आपल्याला माहिती हवी, त्यानुसार आम्ही आपल्याला व्हिडिओ च्या माध्यमातून ती माहिती देण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, टोमॅटोचं आत्ताची जी अवस्था आहे तर ती फळ धारणेची अवस्था आहे किंवा फुलाचं रूपांतर फळामध्ये बऱ्यापैकी झालेलं आहे आणि जी पहिली सुरुवातीची सेटिंग असते टोमॅटोची, त्याचं जे वजन किंवा त्या फळाची जी गुणवत्ता आहे ती सगळ्यात महत्त्वाची असते. त्यामुळे पहिल्या सेटिंगवर काम करणं खूप गरजेचं आहे. आता या पिकाला जी गरज आहे ही अन्नद्रव्यांची, खास करून पोटॅश म्हणजे पालाशयुक्त जे मुख्य अन्नद्रव्य त्याची गरज इथं जास्त आहे. त्याच्यासोबत जी गरज आहे तर ती कॅल्शियम बोरॉन सारख्या अन्नद्रव्याची, गंधक अन्नद्रव्याची गरज आहे. यासारखे अन्नद्रव्य आपल्याला टोमॅटो पिकामध्ये देणं आता खूप गरजेचं आहे. मित्रांनो, टोमॅटोच्या फळाच्या कोणत्याही बाजूला जर काळा डाग आला तर ती बुरशीजन्य समस्या आहे आणि तिथं आपण एखादं बुरशीनाशक फवारलं तर ते काळा डाग नियंत्रणात येतो. परंतु टोमॅटोच्या फळाच्या अगदी खालच्या बाजूला म्हणजे ज्या बाजूला देठ असतो त्याच्या विरुद्ध बाजूला, बुडाच्या बाजूला जर काळा डाग आला तर तो कॅल्शियमची कमतरता असते आणि ती कॅल्शियमची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट असेल, चिलेटेड कॅल्शियम असेल, यापैकी एका माध्यमातून कॅल्शियमची पूर्तता या टोमॅटो पिकाला करणं गरजेचं असतं. परंतु मित्रांनो, ही समस्या आल्यानंतर आपण जर करत असू तर त्याचा तितकासा परिणाम मिळत नाही किंवा होणाऱ्या खराब फळांचं प्रमाण थांबवता येत नाही. त्यासाठी आपल्याला फुलधारणा अवस्थेमध्येच कॅल्शियमची मात्रा आहे तर ती पिकाला वाढवायला लागते. दुसरी समस्या टोमॅटोमध्ये एकसारखा रंग न येण्याची येते, तर ती पालाच्या कमतरतेमुळे किंवा पालाश कमी पडल्यामुळे येऊ शकते. मग त्यासाठी आपल्याला टोमॅटो पीक ज्यावेळेस आपलं वाढीच्या अवस्थेत किंवा फुटव्यांच्या अवस्थेत असतं त्याच वेळेपासून आपल्याला पालाशची पूर्तता थोड्या थोड्या प्रमाणात करत जाऊ, जेव्हा फळ लागेल तेव्हा ती मात्रा वाढवणं गरजेचं असतं. टोमॅटो पिकाच्या लागवडीपासून तर पूर्ण काढणीपर्यंत पालाशची गरज पिकाला असते. फक्त तो जो पालाश गरजेचा जो काही आलेख आहे तो चढता आलेख असतो जेव्हा फळ पक्वता अवस्थेमध्ये असतं त्यावेळेस. शेतकरी मित्रांनो, आपल्याला टोमॅटो पिकामध्ये अजून एक समस्या ही भेडसावते, तिचं प्रमाण या हंगामामध्ये भले कमी असेल पण उन्हाळी हंगामामध्ये पाणी गोळा होणे किंवा पानांच्या वाट्या होणे किंवा पानांची सुरळी होणे ही समस्या आपल्याला जाणवते. मित्रांनो, त्याला मुख्य कारण टोमॅटो किंवा कोणतंही पीक जे प्रकाश संश्लेषणाची क्रिया करत असतं किंवा पेशीमधलं पाणी बाहेर टाकण्याचं काम करत असतं, तर यामध्ये जो काही चढउतार होतो किंवा यामध्ये जो काही बदल होतो किंवा थोडक्यात सांगायचं तर पिकावर एक प्रकारचा ताण आलेला असतो आणि तो तापमानाचा किंवा अति उन्हाचा किंवा कमी पाण्याचा जो ताण येतो तर त्या ताण आल्यानंतर ती पानं गोळा होण्याचं प्रमाण वाढतं. तर ती परिस्थिती आपल्याला सुधारायची असेल तर आपण तेरा झिरो पंचेचाळीस सोबत सूक्ष्म अन्नद्रव्य आणि समुद्री शेवाळे अर्कचा फवारणीद्वारे वापर करू शकता आणि ठिबकद्वारे आपण सिलिकॉन या अन्न घटकाची मात्रा टोमॅटोला देऊ शकता. मित्रांनो, आता टोमॅटोचं पीक बऱ्यापैकी ठिकाणी पाऊस होतोय आणि त्या परिस्थितीमध्ये टोमॅटोचं जे काही कळी आहे तर ती गळण्याचं प्रमाण जाणवतं. जर आपण बारकाईने पाहिलं तर आपल्या पानांवर काही काळे टिपके किंवा तपकिरी टिपके आपल्याला जाणवतील. हा म्हणजे करपाजन्य रोग आहे. आणि मित्रांनो, जर तो करपा पानांवर किंवा टोमॅटोच्या फांद्यांवर नियंत्रणात नाही आला तर तोच करपा आपल्याला टोमॅटोच्या कळीवर येतो आणि कळीवर करपा आला की ड्रॉपिंगचं प्रमाण किंवा कळ्या गळण्याचं प्रमाण वाढतं. तो टाळायचा असेल तर आपल्याला बुरशीजन्य सोबतच जीवाणूजन्य जसं की कॉपर बेस फंगीसाईड आहेत असं दोघांचं आलटून पालटून फवारणी घेणं गरजेचं आहे. आणि हा डाग किंवा हा करपा जर आपल्या पानांवरचा करपा नियंत्रणात नाही आला तर तो फुलांवर येतो आणि फुलांवर पण नियंत्रणात नाही आला तर बऱ्यापैकी फळांवर सुद्धा ते डाग पडलेले दिसतात आणि बाजारामध्ये तशा फळांना मागणी राहत नाही. त्यासाठी आपल्याला कॉपरयुक्त जे बुरशीनाशक आहेत तर त्यांचा वापर आपल्या फवारणीच्या शेड्यूलमध्ये करावा लागेल. सोबतच दोन प्रकारच्या बुरशी येतात, ती म्हणजे लवकर येणारा करपा, उशिरा येणारा करपा. यामध्ये आपण फरक ओळखू शकतो. लवकर येणारा जो करपा आहे तर त्याला बारकाईने जर पाहिलं तर त्यामध्ये सफेद अशा रिंग, त्या करपाचा जो काही स्पॉट आहे किंवा करपाचा जो डाग आहे त्यात सफेद अशा गोल रिंग येतात, तो लवकर येणारा करपा. आणि उशिरा येणारा करप्यामध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या रिंग येत नाही आणि आपलं पान करपल्यासारखं आणि त्याच्या बाजूची जी जागा आहे तर ती पिवळी किंवा तपकिरी झालेली दिसते. तर मित्रांनो, करप्याचं कोणता करपा आपल्या टोमॅटोवर आहे त्यानुसार आपल्याला फवारणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. टोमॅटो पिकामध्ये लवकर येणारा करपा किंवा उशिरा येणारा करपा सोबतच भुरी रोग आणि डावणी रोग या सर्वांच्या नियंत्रणासाठी आपण जसं की हेक्झाकॉनिझॉल आणि कॅप्टन घटकयुक्त कॅपॅसिटी असेल, थायोफिनेट मिथिलयुक्त टी एम टी सेवन्टी असेल, त्यासोबतच मँकोझेब घटकयुक्त पॅनाका एम पंचेचाळीस असेल आणि जे उशिरा येणारा करपा किंवा जीवाणूजन्य करपा त्यासाठी कॉपर बेस जे आपलं कुपर वन असेल, सोबतच कासुगामायसिन असेल इत्यादी घटकांची आपण फवारणी आलटून पालटून करू शकतो. सोबतच टोमॅटोला पाण्याचं व्यवस्थापन करत असताना कॅल्शियमच्या कमतरतेमुळे जसं टोमॅटो फळामध्ये विकृती येते तशीच आपल्याला टोमॅटोचं पाण्याचं व्यवस्थापन करत असताना टोमॅटो पिकाला किंवा कोणत्याही पिकाला आपण सांगत असतो की सायंकाळच्या वेळेला पाणी द्यायचं नाही. सूर्योदयानंतर सूर्यास्तापर्यंत पिकाला पाण्याची गरज असते. आपण देत असलेलं पाणी पिकाला अन्न निर्मितीसाठी वापरायचं असतं, त्यानंतरचं उरलेलं पाणी ते अतिरिक्त पाणी असतं आणि ते पीक आपल्या पर्णरंध्राच्या माध्यमातून बाहेर टाकण्याचं काम करत असतं. ही प्रक्रिया सुरळीत चालण्यासाठी आपल्या पिकाला पाण्याचं व्यवस्थापन करत असताना शक्यतो सकाळच्या वेळेला द्यायचं. आपल्याकडे लाईटचं शेड्यूल किंवा ठिबकचं जे काही मर्यादित नियोजन करायचं असतं तरी पण जर आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं शक्यता आपण पिकाला पाणी हे सकाळच्या वेळेलाच देणं योग्य आहे, म्हणजे जेणेकरून त्या पाण्याचा दिवसभर ते अन्ननिर्मितीसाठी उपयोग करेल. सायंकाळच्या वेळेला उशिरा जर आपण पाणी द्यायला लागलं तर आपल्याला फळ तडकण्यासारखी समस्या ही जरूर जाणवेल आणि ते फळ तडकल्यानंतर आपल्याला त्या मालाचा बाजारपेठेमध्ये कुठल्याही प्रकारे फायदा होत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला हे एकात्मिक व्यवस्थापन टोमॅटो उत्पादनासाठी खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी बंधूंनो, टोमॅटो पिकामध्ये आत्ताच्या अवस्थेमध्ये एक अजून एक कीड येते किंवा ती ज्याला आपण समस्या म्हणतो ती म्हणजे फळ पोखरणारी अळी. फळ पोखरणाऱ्या अळीची जी समस्या आहे तर ती फळ धारणेच्या अवस्थेमध्ये आपल्याला तिच्यावर नियंत्रण करणं किंवा तिचा उपाययोजना करणं खूप गरजेचं असते. त्यासाठी आपल्याकडे क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल सारखा घटक किंवा लॅमडा सायलोथ्रिन सारखे जे घटक आहे तर ते फुलोऱ्या अवस्थेच्या वेळेस किंवा फळधारणा होत असताना आपल्याला त्याची फवारणी घेणं गरजेचं आहे. एकदा का आपल्या पिकावर त्या अळीचा प्रादुर्भाव झाला किंवा त्या फळावर प्रादुर्भाव झाला तर आपण कितीही फवारण्या केल्या तरी त्या अळीपर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्याचे परिणाम आपल्याला चांगले मिळत नाही. त्यातही पण क्लोरॅन्ट्रिनिलिप्रोल सारखा घटक म्हणजे जसं की रॅपिजन कीटकनाशक आहे. याची फवारणी करत असताना एक गोष्ट महत्त्वाची आपल्या लक्षात घ्यायला लागेल किंवा त्या गोष्टीचा अवलंब केल्याशिवाय त्याचे आपल्याला चांगले असे परिणाम मिळणार नाही, ती म्हणजे कधी पण फवारणी शेंड्याच्या बाजूला न करता क्लोरॅन्ट्रिनिप्रोल सारखे जे घटक आहेत तर ते खोडापासून शेंड्यापर्यंत आपण जितकं त्याचा कव्हरेज करू किंवा झाडावर त्याचा फवारणी व्यवस्थित करू तितका त्याचा आपल्याला परिणाम चांगला जाणवेल आणि त्याचे रिझल्ट चांगले येतील. बऱ्याच वेळेला असं होतं की क्लोरॅन्ट्रिनिप्रोल सारखे घटक फक्त शेंड्याकडे मारले जातात, त्याचा जो काम करण्याची पद्धत आहे किंवा काम करण्याचा भाग आहे जिथं त्याची फवारणी होते तिथपासून वरती ते फक्त रिझल्ट देतं, जिथं फवारणी झाली तिथपासून खाली कुठलाही रिझल्ट येत नाही. त्यामुळे जर अळीचा प्रादुर्भाव त्याच्यापेक्षा खाली असेल फवारणी झालेल्या भागापेक्षा तर ती अळी आपल्याला नियंत्रणात येत नाही. ही एक महत्त्वाची समस्या आपल्याला जाणवते. हे सगळं करत असताना टोमॅटो पिकाचं तोडणी करतो त्यावेळेस आपल्याला विद्राव्य खतांचं व्यवस्थापन चालू ठेवायला लागतं आणि खास करून आम्ही सल्ला देतो की ज्यावेळेस आपल्याला टोमॅटोला चांगला बाजारभाव आहे आणि आपल्याला आलेली फळं एकाच वेळेला किंवा कमी कालावधीमध्ये जास्तीत जास्त फळं पक्व करून बाजारात विकायची, तशा परिस्थितीमध्ये आपण झिरो बावन्न चौतीस या अन्नद्रव्याचा किंवा या ग्रेडचा वापर किंवा झिरो साठ वीस सारख्या ग्रेडचा वापर आपल्या पिकाला जमिनीतून करा. ज्यावेळेस आपल्या टोमॅटोला बाजारभाव एक ॲव्हरेज म्हणू शकतो किंवा एक चांगला असा बाजारभाव म्हणू शकतो, खूप अतिरिक्त नाही परंतु बाजारभाव योग्य, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला त्या प्लॉटचं आयुष्य जास्तीत जास्त दिवस किंवा तोड्यांची संख्या वाढवण्यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस या यासारख्या अन्नद्रव्याचा आपण तिथं वापर करू शकतो आणि त्या अन्नद्रव्याचा वापर केला तर आपला प्लॉट जास्त दिवसासाठी त्याची तोडणी चालू राहील. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करून आपल्या टोमॅटोचं उत्पादन हे जास्तीत जास्त मिळवायचे, जेणेकरून आपल्याला जो काही आर्थिक फायदा होणार आहे तो यातून जास्त असेल. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण नक्कीच लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना, टोमॅटो उत्पादक शेतकरी बांधवांना हा शेअर करा. Agrostar यूट्यूब इंडिया चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.